शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत शेवग्याच्या शेंगेची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि चवीला जबरदस्त लागते. तर ही शेवग्याच्या शेंगेची सुकी भाजी कशी बनवायची चला तर पाहूयात. मस्त अशी झणझणीत सुकी शेवग्याच्या शेंगेची भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये एक दीड चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत मोहरी. मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडायला लागली की ह्यातच आपण घालणार आहोत जिरं. तर मोहरी तडतडलेली आहे, जिरंही छान फुललेलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालत आहोत कांदा. तर एक मध्यम आकाराचा कांदा जो आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो घालत आहे. आणि हा कांदा जो आहे तो आपल्याला गुलाबी रंगावर छान असा परतून घ्यायचा आहे. इथे कांदा जो आहे तो हलकासा परतला की ह्यातच घालत आहे कढीपत्त्याची पानं. एक सात ते आठ कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि सोबतच एक छोटा पाव चमचा इतका हिंग घातलेला आहे. हिंग हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल, पण मी शक्यतो सर्व भाज्यांमध्ये हिंग हा वापरतेच, कारण तो पोटासाठी चांगला असतो. कांदा जो आहे तो छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हा भाजून घेतलेला आहे, परतून घेतलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत लसूण खोबरं. तर इथे मी लसूण खोबरं करून घेतलेलं आहे साधारण दोन चमचे. फक्त लसूण आणि खोबरंच हे मिक्सरला जरा फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त बारीक नाही, थोडंसं जाडसर ते घालत आहे. आणि लसूण खोबरं घातल्यावर एक मिनिटभर आपण हे परतणार आहोत, म्हणजे लसणाचा जो कच्चेपणा आहे की नाही तो निघून जातो. लसूण खोबरं परतून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये घालत आहोत हळद. एक छोटा पाव चमचा इतकी हळद घेतलेली आहे ते घालत आहेत आणि त्यासोबतच इथे काळा मसाला घेतलेला आहे तो घालत आहे. तर हा साधारण एक दीड चमचा इतका काळा मसाला घातलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल तर तुमच्याकडे जो तुमचा साठवणुकीचा मसाला असेल त्यातला वापरला तो वापरला तरीही चालेल. आणि तुम्हाला जर हा काळा मसाला ऑर्डर करायचा आहे तर आपले डिटेल्स जे आहेत ते स्क्रीनवर दिसत आहेत, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत शेवग्याची शेंग. तर इथे मी एक पाच शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या अशा कापून घेतलेल्या आहेत, तुकडे करून घेतलेले आहेत आणि हे आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत.
ह्या मसाल्यामध्ये थोड्याशा आपण परतून घेऊयात. शेवग्याची शेंग जी आहे ती आपण ह्या मसाल्यामध्ये छान अशी परतून घेतलेली आहे. साधारण एक ते दीड मिनटं बारीक गॅसवर ही परतून घ्यायची आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. एकदा मिक्स करून घेऊयात आणि ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी जे आहे ते कमी घालायचं आहे आपण, म्हणजे शेवग्याची शेंग शिजेल इतपतच पाणी घालायचं आहे, कारण आपण ही शेव सुकी भाजी बनवतोय त्यामुळे जास्त पाणी नाही घालायचं. थोडंसं साधारण पाऊण ग्लास इतकं मी पाणी जे आहे ते ह्या शेंगेला घातलेलं आहे. आता आपण एक उकळी येऊन देऊयात. तर इथे पाहू शकता आपण जे पाणी घातलं होतं त्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता गॅस जो आहे तो मी मध्यम केलेला आहे आणि आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून ही शेंग जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. फारसा काही वेळ लागत नाही, एक साधारण एक सहा ते सात मिनिटात शेवग्याची शेंग ही शिजली जाते. तरीही आपण एक पाच मिनिटांनी ती एकदा चेक करायची आहे. तर आपण ही शिजवून घेऊयात. साधारणपणे एक सहा ते सात मिनिटं झालेली आहेत. आपली शेंग जी आहे ती शिजत आहे. मी मध्ये एकदा चेक केली होती पण थोडीशी कच्ची राहिली होती म्हणून परत झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफ काढलेली आहे. आता आपली शेंग जी आहे ती चेक करूयात. रंग बघू शकता खूप सुंदर आलेला आहे आणि अशी दिसतानाच इतकी मस्त अशी झणझणीत दिसतीये ना. आता आपली शेंग शिजली आहे का पाहूयात. हे बघा, शेंग जी आहे ती व्यवस्थित शिजली गेलेली आहे. शेंग व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये की नाही हा गरम मसाला घालणार आहोत. तर हा स्पेशल उन्हाळ्यासाठी स्पेशल गरम मसाला तयार केलेला आहे तो घालत आहे. आता हा मसाला कसा करायचा ह्याची रेसिपी जी आहे ती आपल्या चॅनलवर मी आधीच अपलोड केलेली आहे. तुम्ही जर पाहिली नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, पाहू शकता. तर हा गरम मसाला एक साधारण अर्धा चमचा घातलेला आहे. मिक्स करून घेऊयात आणि सोबतच ह्याच्यात घालणार आहोत आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. साधारण एक दोन ते अडीच चमचे इतकं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तुम्ही कमीसुद्धा घालू शकता किंवा नाही घातलं ना तरीही चालतं, कारण आपण आधीच तुम्ही पाहिलेलं आहे त्याला छान अशी ग्रेव्हीसारखं झालेलं आहे. पण आम्हाला की नाही अशी सुकी शेंग असली ना की छान असं त्याचा मसाला जो आहे ना तो खायला लागतो, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर छान तो मसाला तयार होतो आणि मग शेंग खायला मजा येते. तर कूट टाकल्यावर एक मिनिटभर फक्त आपण ही शेंग जी आहे ती गॅसवर ठेवणार आहोत. आता आपली ही शेंग जवळजवळ तयार झालेली आहे. फक्त सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मिक्स करूया. इथे गॅस जो आहे तो मी बंद करते.
आणि हे मिक्स करून आपण ही सर्व करूया. तर इथेही आपली मस्त अशी झणझणीत सुकी शेवग्याची शेंग जी आहे ती बनवून तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप सुंदर झालेली आहे, म्हणजे रंग सुरेख आलेला आहे आणि जो आपण मसाला केलेला आहे ना तो त्या शेंगेला पूर्ण व्यवस्थित असा कोट झालेला आहे, सगळ्या शेंगेला व्यवस्थित लागलेला आहे आणि इतकी चवदार लागते ना. तुम्ही जर अशा पद्धतीने कधी जर शेवग्याची शेंग बनवली नसेल ना तर एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवून पहा. घरातले अगदी बोटं चाटून चाटून ही भाजी खातील, इतकी छान होते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.